जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वडणगे तालुका करवीर येथे शिवजयंती निमित्त भव्य आणि दिव्य वडणगेमध्ये शिवाजी महाराजांचा भव्य मिरवणूक. या मिरवणुकीमध्ये वडणगेतील अनेक मंडळांनी आपला सहभाग नोंदवला. ही मिरवणूक विना गालबोट पोलीस प्रशासना सहकार्ययुक्त ठरली. तसेच वडणगेचे सुपुत्र आणि चर्मकार कल्याण फाउंडेशनचे राज्याध्यक्ष गोकुळ कांबळे यांनी इंदिरा संयुक्त तरुण मंडळ यांच्या वतीने माननीय आमदार नरके साहेब यांचं स्वागत व प्रास्ताविक केलं. कार्यक्रमासाठी संयुक्त इंदिरानगर मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.